नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. आपण रोज खातो ती पांढरी साखर खरंच किती डेंजरस आहे. Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर चला सुरू करूया. आजकाल लोकांमध्ये हेल्थ आणि फिटनेसबद्दल खूप जागरूकता आली आहे. डायटिंग, जिमिंग, फास्टिंग अशा अनेक गोष्टी लोक ट्राय करत आहे. पण जेव्हा वजन कमी करणं किंवा हेल्दी लाईफस्टाईलबद्दल बोललं जातं, तेव्हा साखर हा शब्द नक्की येतो. डॉक्टर्स असो किंवा डायटिशियन असो, सगळ्यांचं एकच म्हणणं, पांढरी साखर कमी खा, नाही तर शरीराचं नुकसान होईल. कारण साखर पांढरी करण्यासाठी खूप केमिकल वापरले जातात आणि हीच साखर आपण चहा, कॉफी, दूध, सरबत, अगदी गोड पदार्थांमध्ये वापरतो. गोड आवडणाऱ्या लोकांसाठी तर दिवसातून किमान दोन तीनदा गोड खाणं नॉर्मल आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, ही साखर हळूहळू शरीरासाठी विषासारखी काम करते. वजन वाढवणे, मेंदूवर वाईट परिणाम करणे, त्यानंतर हाडं कमजोर करणे, त्यानंतर स्किन ग्लो कमजोर करणे, त्यानंतर इम्युनिटी घटवणे आणि हे तर सर्वात मोठं, जास्त साखरेमुळे डायबेटीसचा धोका पण खूप वाढू शकतो. या व्यतिरिक्त मेमरी लॉसची शक्यता वाढणे, त्यानंतर हार्ट अटॅकचा रिस्क वाढणे, त्यानंतर युरिक ॲसिड वाढणे, जॉईंट पेन, त्यानंतर दातामधील कॅल्शियम कमी होणे. म्हणूनच साखरेला अनेक जण व्हाईट पॉइझन म्हणतात. तर मग आता गोड खाणं बंद करायचं का? तर नाही. साखरेचा उत्तम, सुरक्षित आणि नैसर्गिक पर्याय म्हणजे गूळ. पण बाजारातील सगळा गूळ शुद्ध नसतो, म्हणून गरज आहे शंभर टक्के ऑर्गॅनिक, केमिकल फ्री गूळ पावडरची. Please welcome SunEdge Organic A two Jaggery Powder. तर चला बघूया हा गूळ पावडर नियमित वापरल्याने तुम्हाला काय काय फायदे मिळतात. नंबर एक, रक्त शुद्ध करतो. त्यानंतर ब्लड प्रेशर कंट्रोल करतो. त्यानंतर लिव्हर डिटॉक्सिफिकेशन, त्यानंतर मेटाबॉलिझम सुधारतो, त्यानंतर डायजेशन सुधारतो, त्यानंतर वेट लॉसमध्ये मदत करतो आणि इम्युनिटी वाढवतो. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल, फिट राहायचं असेल आणि नैसर्गिक पर्याय शोधत असाल तर SunEdge Organic A two Jaggery Powder नक्की वापरून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, keep learning, keep growing, stay motivated. Wish you health, wealth and happiness. Sayonara.